पुस्तके व लेखक यांची नावे पाहणार आहोत. तर पहा, जे परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात, करेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे? शंकरराव खरात, रणजित देसाई, पु ल देशपांडे का प्र के अत्रे? करेचे पाणी हे आत्मचरित्र विद्यार्थ्यांनो प्र के अत्रे यांचं आहे, ज्यांचं पूर्ण नाव आहे प्रल्हाद केशव अत्रे आणि यांचं टोपण नाव आहे केशव कुमार. त्यानंतर पहा प्रश्न, ययाती या पुस्तकाच्या लेखकाचे नाव काय? नासी फडके, वि स खांडेकर, प्र के अत्रे का द मा मिरासदार? ययाती या पुस्तकाचे लेखक आहेत वि स खांडेकर, म्हणजेच विष्णू सखाराम खांडेकर. पुढील प्रश्न, केशवसूत हे टोपण नाव कोणाचे? प्र के अत्रे, शं के कानेटकर, लोकमान्य टिळक का कृ के दामले? केशवसूत हे टोपण नाव कृष्णाजी केशव दामले यांचं आहे. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा प्रश्न, विष्णू वामन शिरवाडकर कोणाचे नाव आहे? पहा पर्याय, कवी बी माधव जुलियन, समर्थ रामदास का कवी कुसुमाग्रज? विष्णू वामन शिरवाडकर हे नाव आहे कवी कुसुमाग्रजांचं पूर्ण नाव. कवी कुसुमाग्रज हे त्यांचं टोपण नाव आहे विष्णू वामन शिरवाडकरांचं. आणि यांच्या जन्मदिनानिमित्त आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो 27 फेब्रुवारीला. पुढील प्रश्न, गीता हे पुस्तक कोणी लिहिले? विनोबा भावे, संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर का साने गुरुजी? गीता हे पुस्तक विनोबा भावे यांनी लिहिलं आणि यांना आचार्य या नावाने संबोधलं जातं. त्यानंतर बालकवी हे खालपैकी कोणाचे टोपण नाव आहे? कृष्णाजी केशव दामले नाही, कारण आताच आपण पाहिलं केशवसुत असं म्हटलं जातं त्यांना. ग दी माडगुळकर, त्र्यंबक बापूजी ठोंबरे का राम गणेश गडकरी? बालकवी हे त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं टोपण नाव आहे आणि राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव आहे. गोविंदाग्रज आणि बाळकराम हे दोन्ही त्यांचे टोपण नाव आहेत. पुढील प्रश्न, खाल प्रश्न चुकीची जोडी कोणती म्हणले त्याचा क्रमांक शोधा. श्यामची आई साने गुरुजी, तर पहा पुस्तक आणि लेखक यांचं इथे जोडी दिलेलं आहे, हे बरोबर आहे. करेचे पाणी आचार्य अत्रे बरोबर आहे. बलूत दया पवार हे देखील बरोबर आहे. गीताई लोकमान्य टिळक, तर पहा हे चुकलेलं आहे. आताच आपण पाहिलं गीताई पुस्तक कोणी लिहिलं आहे? विनोबा भावे यांनी, म्हणून इथे 4 नंबरचा पर्याय चुकीचा आहे, याच तुम्हाला पर्यायाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा प्रश्न, श्रीमान योगी रणजित देसाई बरोबर आहे. तराळ अंतराळ शंकरराव खरात बरोबर आहे. काळे पाणी विदा सावरकर हे देखील बरोबर आहे. छावा बाबासाहेब पुरंदरे आहे का? नाही, म्हणजे छावा हे कोणी लिहिलेलं आहे? शिवाजी सावंत यांचं पुस्तक आहे, म्हणजे हे चुकलेलं आहे, याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. संत ज्ञानेश्वर ओवी, तर पहा पहिलंच पर्याय चुकलेलं आहे. संत ज्ञानेश्वर यांनी ज्ञानेश्वरी, पसायदान आणि भावार्थ दीपिका लिहिली, ओवी नाही, म्हणून हे चुकीचं आहे, याच पर्यायाला विद्यार्थ्यांना तुम्हाला गोल करायचं आहे. समर्थ रामदासांचं दासबोध बरोबर आहे. व्यासमुनी महाभारत बरोबर आहे. वाल्मिकी रामायण हे देखील बरोबर आहे, पहिलंच पर्याय चुकलेलं आहे. हा प्रश्न, ग्रंथ व ग्रंथकार यांची योग्य जोडी निवडा. दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत, म्हणजे दोन पर्याय बरोबर आहेत, बाकीचे चुकीचे आहेत. ययाती वि स खांडेकर पहा हे बरोबर आहे. गरिबांचा बापू चिवी जोशी हे चुकीचं आहे. पडघवली गोनी दांडेकर हे देखील बरोबर आहे. स्मृतिचित्रे य ग जोशी नाही येणार. स्मृतिचित्रे हे कोणाचं आहे? लक्ष्मीबाई टिळक यांचं. म्हणजे 1 आणि 3 नंबरचा पर्याय इथे बरोबर आहे, अचूक आहेत, म्हणजे अगदी बरोबर. आणि अयोग्य म्हणजे चुकीचं, या दोन शब्दांमध्ये गोंधळून जायचं नाही आहे विद्यार्थ्यांना. त्यानंतर लेखक व त्यांचे टोपण नाव यांची अयोग्य जोडी पहा, इथे अयोग्य विचारले म्हणजे चुकीचं विचारले, दोन अचूक पर्याय निवडा, म्हणजे अयोग्य जोडीचा अगदी बरोबर पर्याय आपल्याला निवडायचा आहे. नारायण सुराजीपंत ठोसर, संत रामदास बरोबर आहे. आत्माराव रावजी देशपांडे अनिल हे देखील बरोबर आहे. विवा शिरवाडकर गोविंदाग्रज पहा हे चुकीचं आहे. विवा शिरवाडकरांचं टोपण नाव काय आहे?
कवी कुसुमाग्रज. गोविंदाग्रज येणार आहे का? नाही, म्हणजे हे चुकलेलं आहे. म्हणजे या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे, कारण अयोग्य जोडी तुम्हाला विचारले. माधव त्र्यंबक पटवर्धन लोकहितवादी नाही, हे देखील चुकीचं आहे. म्हणजे या दोन पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. लोकहितवादी हे कोणाचं टोपण नाव आहे? गोपाळ हरी देशमुख यांचं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खालपैकी कोणते नाटक कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर यांनी लिहिले आहे? दोन अचूक पर्याय निवडा. नटसम्राट तर हे येणार नाही. मानापमान, भावबंधन, विद्याहरण. तर पहा, कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर यांचे नाटक आहेत मानापमान आणि विद्याहरण, आणि भाऊबंदकी आहे, भाऊबंधन इथे येणार नाही. त्यानंतर खालीलपैकी कालिदासांचे काव्य कोणते आहे? दोन अचूक पर्याय निवडा. मुद्रा राक्षस, तर पहा हे तर येणार नाही, कारण हे विशाखा दत्त यांचं आहे. शाकुंतल, रामायण, मेघदूत. शाकुंतल आणि मेघदूत हे दोन कवी कालिदासांचे येतात. रामायण तर वाल्मिकी यांनी लिहिले आहे, म्हणून आपल्याला या दोन पर्यायाला गोल करायचे आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला हे प्रश्न सोडवायचे आहेत. धन्यवाद.